बातमी मुंबईतून. रिगल सिनेमाजवळ बाळासाहेब ठाकरेंचा पुतळा झाकल्याच्या मुद्द्यावरून राजकीय वातावरण तापलं असतानाच उपमुख्यमंत्री Eknath Shinde आता यावर प्रतिक्रिया दिली. बाळासाहेबांचा पुतळा झाकल्याप्रकरणी पालिका आयुक्त भूषण गगराणी यांच्यासोबत चर्चा केल्याचं त्यांनी म्हटलंय. ते Saam टीव्हीच्या ब्लॅक अँड व्हाईट मुलाखतीत बोलत होते.
ते आपण ते मंत्रालयाकडून येतो ना, तिथं बाळासाहेबांचा एक पुतळा उभा केला होता आपल्या सरकारच्या काळामध्ये, तुम्ही तो उभा केला प्रिन्स ऑफ वेल्सच्या समोर, तो झाकून ठेवलाय आचार्य, आणि त्याच्यावरून बरंच गजब आहे.
त्या बाबतीमध्ये आयुक्त गगराणींशी मी बोललो, त्यांचं म्हणणं पडलं की ते काहीतरी 23 जानेवारीचा जो बाळासाहेबांच्या जयंतीचा कार्यक्रम आहे असतो ना दरवेळेला जन्मदिवसाचा, तर त्यावेळेस ते काय त्यांचं रंगरंगोटी वगैरे करण्यासाठी बघा आचारसंहिता, मी म्हणालो ते राष्ट्रपुरुषांच्या यादीमध्ये आहेत, तुम्ही त्यांना असं झाकू शकत नाही, मी बोललो स्वतः.
बरं, हो, मेंटेनन्ससाठी.
ते म्हणाले नाही त्या कारणाने नाही, तर हे डागडुजीच्या कारणाने मला त्यांनी सांगितलं आणि लेखी पत्रही काढलं त्यांनी.
बरं.
तुम्ही असं विचारताय, तुम्ही बाळासाहेबांचं साधं तैलचित्र तरी लावलं का हो विधानभवनामध्ये? ते Eknath Shinde मुख्यमंत्री झाल्यानंतर लावलं ना हो. बाळासाहेबांच्या नावाने समृद्धी महामार्ग केला ना हो. बाळासाहेबांच्या नावाने अनेक योजना केल्या ना, का तुम्ही का नाही केल्या?